Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
प्रभाग क्रमांक 12 मधील दलित वस्ती व नगरोत्थान कामांचे त्वरित टेंडर काढून कामे सुरू करा - रवी रजपुते. Ichalkaranji प्रभाग क्रमांक 12 मधील नगरोत्थान दलित वस्ती योजनेतून मंजूर 2 कोटी 65 लाख तयार इस्टिमेटचे तत्काळ प्रशासकीय मंजुरी घेऊन सत्वर टेंडर काढण्यात यावे, या मागणीचे निवेदन माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांना दिले. याबाबत रवी रजपुते म्हणाले, नामदार हसन मुश्रीफ पालकमंत्री असताना खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी नगरसेवक रवींद्र माने यांच्या प्रयत्नातून 2024 ते 25 साठी Ichalkaranji महानगरपालिकेला 20 कोटी निधी मंजूर झाला होता. त्यातील आम्ही पाठपुरावा करून आमच्या प्रभागात दलित वस्ती जास्त असल्याने 2 कोटी 65 लाखाची कामे प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवली आहेत. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा केलेल्या या कामांची इस्टिमेट तयार केलेली आहेत, मात्र त्याचे टेंडर काढण्यात आले नाही. तरी ती टेंडर काढून ही कामे त्वरित सुरू करावीत, अशी मागणी निवेदनात केल्याचे रजपुते यांनी सांगितले. यावेळी उपायुक्त काटकर यांनी सदर कामांची लवकरच प्रशासकीय मंजुरी घेऊन पावसाळ्याच्या अगोदर सुरू होतील असे सांगितले. यावेळी रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.